आपण पाहताय Times of two forty three. आपण सध्या अ, शासकीय विश्रामगृह पारडी रोड भूम या ठिकाणी आहोत. मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी एकोणतीस ऑगस्टला जो भव्य मोर्चा आरक्षणासाठी जो मुंबईला निघणार आहे त्या संदर्भात आज भूम तालुक्यातली नियोजन जे आहे त्याच्यासाठीचं ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. काल आपण पाहिलं मराठा समाजाच्या वतीनं अ, स- सावित्रीबाई फुले अ, सभागृह, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह या ठिकाणी अ, भव्य अशी बैठक त्या ठिकाणी चावडी बैठक पार पडली. तालुक्यातील अनेक स्वयंसेवक त्या ठिकाणी आलेले होते आणि तिथे एक नियोजन झालेलं आहे की जायचं कसं, ह्या सर्व गोष्टी अ, या पत्रकार परिषदेत आपल्यासोबत हे समाज बांधव सांगणार आहेत. नियोजन कसं असणार आहे त्या गोष्टी आपल्यासमोर ते मांडणार आहेत. आपल्यासोबत वरळे सर आहेत. वरळे सर या गोष्टींचा आढावा थोडक्यात आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे.
सर्वप्रथम जय शिवराय. हे पहा, आपण उद्या सकाळी दहा वाजता आंतरवली या ठिकाणाहून मुंबईकडे आमरण उपोषणासाठी जे मनोजदादा बसत आहेत त्यांना साथ देण्यासाठी संबंध महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील खेड्यातील प्रत्येक बांधव उद्या निघणार आहे. परंतु त्या निघण्यापूर्वी सरकार तुम्हाला आम्हाला खूप प्रकारचं त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे. तरी देखील आपला प्रत्येक बांधव उद्या सर्व तयारीनिशी आंतरवली या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं. ज्यांना शक्य नसेल त्यांना पुढे यावं आपल्या आपल्या परिस्थितीनुसार. परंतु एकही गाडी आपली आपल्या गावामध्ये आणि एकही बांधव आपल्या घरामध्ये बसणार नाही याची दखल सगळ्या समाज माध्यम माध्यमांनी घ्यावी, बांधवांनी घ्यावी. हे आव्हान करण्यासाठी आज भूम तालुक्यातील शहरातील सर्व बांधवांनी या ठिकाणी या पत्रकार परिषदेचं आयोजन केले. आता इकडे पहा, प्रत्येक गावामध्ये आम्ही मराठा सेवकच्या माध्यमातून दोन तीन टीम फिरत होत्या. प्रत्येक जण प्रत्येक गावात जाऊन पोहोचलाय. या आरक्षणाची का गरज आहे हे आता वेगळं भाषण करून सांगण्याची गरज कोणालाच राहिली नाही. आता वेळ आली आपल्याला आंदोलन करण्याची, संघर्ष करण्याची. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेबांनी जो मंत्र दिला आहे त्या पद्धतीने आपण शिक्षण झाले, संघटित पण झालोय. आता वेळ आली बांधवांना संघर्ष करण्याची. म्हणून आता उद्या एकोणतीस तारखेला मनोजदादांना सहकार्य करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी जशी मुलगी वाट लावतो ना या पद्धतीनं दादांनी सांगितले, मला मुंबईला येईपर्यंत, मुंबईला सोडेपर्यंत फक्त तुम्ही समाज माध्यमांनी काय करायचं त्या ठिकाणी वाट लावायचं. हे आव्हान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. आपण जास्तीत जास्त संख्येने याल. बाकी नियोजन आहे ते आपला इतर आपले बांधव मराठा सेवक सांगतील. धन्यवाद. जय शिवराय.
आपल्यासोबत
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम आता सरांनी बी सांगितलं आणि मी असं एक दोन तीन विषयावरती बोलणार आहे की पूर्ण महाराष्ट्रामधून पूर्ण महाराष्ट्रामधून मराठा समाज तर येणारच आहे आणि मराठा समाजाला साथ देण्यासाठी जो मराठा समाजाचा इतर लहान भाऊ म्हणून आहे ती बऱ्याच समाज येणार आहे. कशासाठी येणार आहेत की आजपर्यंत जी मराठा समाजाने इतर छोटा समाज धरून छोटा समाज समजून प्रत्येक समाजाला जी सोबत घेऊन चाललाय, त्याच्यामुळे जी आज मराठा समाजावरती जी वेळ आली त्या वेळेला साथ देण्यासाठी प्रत्येक समाजाचा व्यक्ती, प्रत्येक समाजाचा प्रतिनिधी तिथे येणारच आहे. आता काही आपल्या घर आपल्या हाताचे बोटे पाच समान नसतात, तसं काही समाजामध्ये काही असे असतात, काही तसे असतात, हे चालत असते. परंतु ती कुठलीही गोष्ट न बघता, कुठलीही गोष्ट न ऐकता कुठं मराठा समाजाने ज्यावेळेस आपण रस्त्याने चालणार आहेत, कोण गाडीवर असतील, कोण मोठ्या गाड्यामध्ये असतील, कोण पिकअपमध्ये असतील, कोण आयसरमध्ये असतील, कोण ट्रॅक्टरमध्ये असतील, हा शेतकरी आणि शेतकरी कसा येणार, मराठा समाज कसा येणार ही कुणी ह्याचा अंत लावू शकत नाही. जरी रस्त्याने कुठं जाळपोळ झाली असेल किंवा कुठं काही घटना घडल्या असतील, कुठेही त्याला न दाद देता, कुठेही न थांबता ही समाज बांधवाला सर्वांना एक कळकळीची विनंती की त्याचा उद्रेक न करता किंवा त्या आपला मराठा समाज उद्रेक करू शकत नाही, परंतु जर जता तथाकथित कुणी जर केला तिथं न थांबता आपण त्याला कुठलीही साथ न देता आपलं आपण फक्त मुंबई ही डोक्यात ठेवायची, सरळ चालत राहायचं. आणि त्याच्या पुढं जी आपल्या तालुक्यामधून जो मराठा बांधव जाणार आहे, जो समाज जाणार आहे, त्यांनी जाताना सर्वात महत्त्वाचं रस्त्याने तर पूर्णपणे सगळ्यांची सोय आहेच, परंतु आपली कुठं हलगर्जीपणा होऊ नये, आपलं कुठं गैरसोय होऊ नये म्हणून प्रत्येकाने जी आपापल्या गाडीमध्ये एक गॅसची टाकी असावी, जे आपला स्वयंपाक आपलं जे पोट भरणार आहे, जे अन्न लागणार आहे आपल्याला, ते अन्न प्रत्येक जणांनी आपल्या सोबत प्रत्येकाने आपापल्या गाडीमध्ये घ्यावं ही कळकळीची विनंती राहील. आणि तसेच जी आता पूर्णपणे पूर्ण मुंबईला जायचं नियोजन हे पूर्ण महाराष्ट्रामधून ऑलरेडी झालेलं आहे. फक्त आपण आपली काळजी घेऊन स्वतः आपण आपली काळजी घ्यायची आणि आपल्यापासून दुसऱ्याचा त्रास होईल असं आपण कुठल्याही मोर्चामध्ये वागलेलं नाहीत आणि इथं पुढे पैसे देखील वागायचं नाही. आणि प्रत्येकाने आपापली जरी टू व्हीलरवर निघाले असताल तरी आपापली गाडी व्यवस्थित चालवा आणि व्यवस्थित जावा आणि प्रत्येकाने आपण व्यवस्थित इथं मुंबईमध्ये पोहोचून व्यवस्थित आपल्याला आरक्षण घेऊन यायचं आहे. फक्त आणि जरांगे पाटलांना आपलं आपण साथ द्यायची म्हणून प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार आपापली व्यवस्था करून आपापलं व्यवस्थित जावं एवढीच मी विनंती करतो.
या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो.
अनिल दादा.
मराठा सेवक सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. एक मुद्दा सांगायचा विषय की प्रत्येक गा घराघरातनं आणि प्रत्येक गावातनं मराठा समाज मुंबईसाठी मनोजदादाच्या जरांगे पाटलाच्या पाठीमागं त्यांना साथ देण्यासाठी सगळा मराठा समाज निघत आहे. तरी सर्व मराठा बंधूंना एक विनंती आहे की आपण सगळे जे जे मराठा समाज सर्व पक्षामध्ये जे मराठा समाज आहेत, जे स प्रत्येक गावामधले प्रत्येक श्रीमंत असो, नोकरदार असो, सगळे मनोजदादांनी तर आव्हान केले, परंतु सगळे गट तट सोडायचे, गावातला प्रत्येक आपला हेवे दावे सगळे गट तट सोडायचे आणि मनोजदादाच्या पाठीमागं सगळा समाज एकत्रितपणे कसा घराघरातनं गावात निघल ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी नियोजन करायचंय. उद्या मनोजदादा दहा वाजता मुंबईसाठी रवाना होत आहेत. सगळे महाराष्ट्रातले मराठा समाज जेवढा बी मराठा बांधव आहे सगळ्यांनी गाड्या हे सगळे जर नियोजन झालेलं आहे, सगळे निघणार आहेत. कोण सत्तावीस तारखेला निघणार आहेत, कोण अठ्ठावीस तारखेला निघणार आहेत, कोण एकोणतीस तारखेला तिथं पोहोचणार आहेत. मला पत्रकार बंधूंना सांगायचं आहे की आम्ही मराठा समाज कुठलाही जातीभेद आम्ही मनोजदादांनी सांगितलंय तसं जातीभेद करत नाहीत. तुम्ही बघताल वाटाणी जे आम्ही गेल्या वेळेस आम्ही मुंबईला गेलो होतो, प्रत्येक समाज मराठा समाजाच्या सेवेसाठी उपस्थित होता त्या ठिकाणी, बरोबर आहे का ना आप्पा? तर प्रत्येक समाजात त्यांनी दखल घेतलेली आहे की बाबा काही मराठा समाजाला आरक्षणाची गरजच आहे आणि मराठा समाजाला आरक्षणाची गरज असल्यामुळे सगळा समाज वाटाणीच्या म्हणजे रस्त्याने जेवढे जे पुण्यापासून अहिल्यानगरपासून पुण्यापासून मुंबईपर्यंत सगळा समाज, मुस्लिम समाज, दलित समाज, ओबीसी समाज, धनगर समाज, सगळा समाज सगळ्या वाटाणी मराठा समाजाच्या सेवेसाठी आपण कुठंतरी त्यांचं देणं लागतो, आपण कुठंतरी एकमेकाचे बहुबंधक आहेत ह्या हिशोबाने सगळा समाज तिथं रस्त्यावर कोणी बा पाण्याच्या बाटल्या देतात कोणी, पण तरी पण वकील साहेब वरळे सर सांगितल्याप्रमाणे आपापली व्यवस्था सगळ्यांनी तिथं म्हणजे बरोबर सगळं साहित्य घेऊन आपापली व्यवस्था आपल्या सगळ्यांनी घ्यायचे. आणि सगळ्या मराठा बंधूंना विनंती की सगळ्यांनी उद्यापासून मुंबईला निघायचंय.
प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार आठ तसा दादांनी सांगितल्याप्रमाणे सत्तावीसला कोण, अठ्ठावीसला कोण, एकोणतीसला कोण, प्रत्येकाने निघणार आहे. आपल्याला एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
लाख मराठा, लाख मराठा, जय शिवराय, जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय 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 जिजाऊ.
जय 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 शिवराय. एकच मिशन, एकच मिशन,
मराठा आरक्षण, मराठा आरक्षण.
आता कुठे जायचंय? मुंबईला जायचंय.